गाड्या एवढे दिसतात, कुणी पाठवले तुम्हाला इकडे?
सुधीरभाऊ मुंगसे.
अच्छा.
हा, हे हे विठ्ठलाने हे विठ्ठलाचं दर्शन घ्यायला पाठवलेलं आहे.
तुमच्या भागातील विठ्ठलाने या भागाला विठ्ठल.
हो, येस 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 येस.
गाड्या येतात, भाविक पण पाहतात. आम्हाला एक नंबर असा आनंद घ्यायला पण भेटला. जेवण बिवण सगळं व्यवस्थित, येताना नाश्ता बिष्टा आमची सगळी व्यवस्थित सोय केली त्यांनी.
बर.
त्यामुळे त्यांचा अभिमान आहे आम्हाला.
काय इकडे कशासाठी आलो नेमकं?
आम्ही इथे विठ्ठल मा पांडुरंगाच्या दर्शनासाठी चाललोय पंढरपूरला. सुधीर मुंगसे यांच्या मार्फत चाललोय.
कसं वाटतं सुधीर भाऊ मुंगसे यांनी दूरदर्शनला पाठवलं, एवढ्या गेल्या दहा दिवसापासून ही वारी चालू आहे, कसं वाटतं?
खूप छान वाटतंय, त्यांच्यामुळे आम्हाला देवाचं मोफत दर्शन होतंय, त्यामुळे खूप छान वाटतंय.
आहे का त्यांचं कार्य त्या मतदारसंघात आहे?
हो, खूप कार्य आहे. हो, सगळे महिलांसाठी रस्ते, सगळ्या बाबतीत त्यांचं काम खूप छान आहे.
मुंगसे यांनी पाठवले ज्येष्ठ वारकऱ्यांसोबत आमचा आनंद झाला.
त्यांना हवं असेल ना ते आम्ही देवाकडे मागणारच त्यांच्यासाठी.
अच्छा, कुणासाठी?
सुधीर भाऊ मुंगसेंसाठी.
सुधीरभाऊ मुंगसे यांच्या पाठीमागे ठामपणे ठामपणे आम्ही असणार आहोत.
राजकारणी लोकांना असं देवाधर्माचं काही याड नसते, पण हे सुधीर भाऊने पहिलंच पाऊल टाकले आणि सगळ्या लोकांना त्यांच्यामुळे देवधर्म घडून येतोय.
बर.
पंढरपूरला न्यायला देवानी चालवले.
याच्या अगोदर गेलतो पंढरपूर?
सोळा सतरा वाऱ्या पायवाऱ्या केल्या.
पायवारी केल्या. आता तुम्हाला आता मग गाडीने का आला तुम्ही?
गुडघेच हात.
अच्छा, म्हणजे ते ते जरी पायवारी चुकली तर तुमची ही वारी चुकली नाहीये.
नाही.
मुंगसे साहेबाला सुद्धा या वारी घडलेल्या लोकांचा आशीर्वाद मिळणार.
अच्छा, कशा पद्धतीने आशीर्वाद भेटेल मुंगसे साहेबांना वारी आता घडवलेलं?
त्यांची जशी अपेक्षा असेल तसा आशीर्वाद मिळणार त्यांना.
हे नियोजन राबवले भाऊंनी, त्याच्यामुळे भाव भाविक खूप लाभ घेतात या संधीचा.
गरीब लोक आहेत, मग यांच्या रूपाने सगळ्यांना देव घडला, वारी घडली सगळ्या गोरगरिबांना सुद्धा. तर आता त्यां त्यांच्यामुळं वारी घडली म्हणल्यावर या ज्यांची वारी घडली त्यांचा आशीर्वाद त्यांना सुद्धा मिळणारच ना.
उत्तम नाश्ता भेटला, उत्तम जेवण भेटलंय. आता आम्ही पंढरपूरला जात आहे दर्शनाकरता.
याआधी तुमच्या मतदारसंघातून असा कोणी उपक्रम राबवला होता?
नाही, कोणीच राबवलेलं नाही आतापर्यंत, कोणीच नाही राबवलं.
कसं वाटतं एकंदरीत पाहता?
एकदम वातावरण एकदम चांगलं आहे.
वातावरण चांगलं, कोणासाठी चांगलं आहे?
भाविकांसाठी आणि मुंगसे साहेबांसाठी सुद्धा.
अच्छा. गेल्या दहा दिवसांपासून पुणे जिल्ह्यातील असलेला खेड तालुका मतदारसंघातून हजारो ज्येष्ठ वारकरी भाविक हे पंढरपूरला येत असल्याचं दिसून येत आहे. या ज्येष्ठ वारकरी भाविकांना मोफत विठ्ठलाचं दर्शन ज्यांनी घडवलं ते म्हणजे उद्योजक असलेले सुधीरभाऊ मुंगसे. खऱ्या अर्थाने त्या भागातील लोकांच्या चेहऱ्यावर आनंद हसू फुलवण्याचं काम केलं आहे. माणूसरूपी एका विठ्ठलाने पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घडवून आणलं आहे असंही देखील या नागरिकांमधून बोललं जात आहे. पाहूया या नागरिकांच्या मनात त्यांच्या काय भावना आहेत आणि काय त्यांच्या मनात नेमकी काय साचले, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती घेऊया. काय नाव काय आपलं माऊली?
हरिचंद्र प्रभाकर पोटे.
अच्छा, कुणी कुणी राबवलं उपक्रम हे?
हे सुधीर भाऊ मु मुंगसे.
अच्छा, कसं वाटतं एकंदरीत पाहता?
एकदम वातावरण एकदम चांगलं आहे.
वातावरण चांगलं, कोणासाठी चांगलं आहे?
मु भाविकांसाठी आणि मुंगसे साहेबांसाठी सुद्धा.
भाविकांना,
अच्छा, <laughs> बर बर बर. काय वाटतं एकंदरीत पाहता, त्यांनी उपक्रम राबवलेल्या अनेक गाड्या रोज एवढ्या गाड्या गेल्या दहा दिवसापासून.
एवढ्या लोकांचा त्यांना आशीर्वाद आहे. आज एवढे वारकरी आले तिथं, एवढ्या आज महिला आहेत, लहान लहान मुलं आहेत, मुली आहेत, ज्येष्ठ नागरिकमध्ये काही प्रौढ आहेत, सगळे माळ सगळेच माळकरी नाही, पण जवळजवळ पन्नास साठ टक्के माळकरी आहेत.
हां, ए, वारीमध्ये कधी गेलो लो?
हो, गेलेलो आहे ना.
हा, या पहिल्यांदाच ह्या वारीत तुम्ही
ह्या वारीत प पहिल्यांदाच आलो आम्ही.
का?
बाकीचे वाटलं जरा बरं वाटलं वा सगळ्या बाजू एवढे लोक सगळं बघून वातावरण समाधान वाटलं जरा.
हां, बर, अच्छा. काय वाटतं एकंदरीत पाहता, काय वाटतंय?
एकंदरीत म्हणजे कसं, ज्या ज्यांच्या कधी भो येण्याची शक्यता नाही, आपल्या काही गरीब गरीब लोक आहेत, मग यांच्या रूपाने सगळ्यांना देव घडला, वारी घडली सगळ्या गोरगरिबांना सुद्धा.
हां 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 हां, बर.
हां, तर आता त्यां त्यांच्यामुळं वारी घडली म्हणल्यावर या ज्यांची वारी घडली त्यांचा आशीर्वाद त्यांना सुद्धा मिळणारच ना. मुंगसे साहेबाला सुद्धा या वारी घडलेल्या लोकांचा आशीर्वाद मिळणार.
अच्छा, कशा पद्धतीने आशीर्वाद भेटेल मुंगसे साहेबांना वारीला आता घडवलेलं ते?
हां, त्यांची जशी अपेक्षा असेल तसा आशीर्वाद मिळणार त्यांना.
बर,
हा, माध्यमातून त्यांनी बरंच पाच सहा महिन्यापूर्वीपासून तिकडं आपल्या भागात
कर करचाल करतील का मदत सर्वजण?
करणार ना पवार साहेबामुळं.
बर, ते राजका ते राजकारणात जाऊ द्या, इतर लोकांमध्ये आणि सुधीर भाऊ मुंगसे यांच्यात फरक काय आहे?
पवार साहेब देवाचे शेतकऱ्यांना. हां, आता राजकारणी लोकांना असं देवाधर्माचं काही याड नसतंय, पण हे सुधीर भाऊने पहिलंच पाऊल टाकले आणि सगळ्या लोकांना त्यांच्यामुळं देवधर्म घड घडून येतोय.
हां हां, बर,
त्यामुळं एवढा फरक आहे त्यांना देव देवाचे तीर्थ लोकांना आपल्यामुळं सगळ्यांना देव घडतो, ही त्यांना आवड आहे.
अच्छा. काय नाव काय मॅडम आपलं?
उषा अनिल पोटे,
गाव कुठलं आपलं?
कडूस गोलापूर.
अच्छा, हे प्रत्येक तुमच्या मतदारसंघातून असा उपक्रम कधी राबवला गेला यापूर्वी कधी? कुठल्या नेत्याने म्हणा, काय म्हणते म्हणा, यापूर्वी तुम्ही कधी आलेलो का पंढरपूरमध्ये असं?
नाही नाही नाही, पहिल्यांदाच आले.
म्हणजे पहिल्यांदाच घडतंय असं तुमच्या इथे मध्ये?
हो, छान वाटते.
बरं, कसं वाटतं एकंदरीत तुम्ही आता?
सुधीर भाऊ मुंगसे यां यांनी खूप आमची सोय केली, पाण्यापासून नाश्त्यापासून पंढरपूरपर्यंत येईपर्यंत जेवणाची, आणि खूप छान वारी झाली. आम्हाला खूप आनंद वाटला त्याच्यामध्ये.
बरं,
सुधीरभाऊ मुंगसे यांच्या पाठीमागे ठामपणे ठामपणे आम्ही असणार आहोत.
माझ्यासोबत आता काही ज्येष्ठ भाविक आहेत. मॅडम, नाव काय आपलं?
कुठून आलात?
कडूसवरनं.
अच्छा, नाव का आपलं?
बारणे.
अच्छा, हे कुणी उपक्रम राबवला गेला आहे?
हे मुंगशी सरांनी राबवलं.
कसं वाटतं एकंदरीत पाहता?
खूप छान वाटतं आम्हाला.
अच्छा, काय म्हणता?
झालं त्यांच्या सकाळीच ते आमच्याबरोबर बोलले, गाडीत आले होते ते आमच्याबरोबर बोलले.
काय म्हणाले?
नाही, त्यांनी आम्हाला सांगितलं म्हणजे असं देवाचं दर्शन घ्या, म्हणजे असं तुमच्या घरच्यांसाठी आशीर्वाद वगैरे मागा देवाचं, एवढं बोल.
बरं, कसं पाहता आता तुम्हाला दर्शनवारीला पाठवलंय, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत?
छान वाटतंय.
हां,
म्हणजे आम्ही पाच वर्षापूर्वी जसं ते केली होती ना वारी, तशीच आताही वाटते.
अच्छा.
हां, त्यावेळेस संजूभाऊ गणवट यांच्या मा म्हणजे तनुजता येत ना, त्यांच्या माध्यमातून आम्ही आलो होतो इकडे.
हां.
त्यावेळेस पण असंच वाटत होतं, म्हणजे जसं आता आज वाटतंय ना तसंच छान वाटते.
अच्छा, आता सुधीर भाऊ मुंगसे यांनी जो उपक्रम राबवत आहे हे केलेला आहे सर्व पाहता, एकंदरीत पाहता तुम्ही तुमच्याबद्दल काय वाटतं एकंदरीत पाहता येणाऱ्या त्यांच्या काळामध्ये?
आता देवा देवाचा आशीर्वाद दिल्यावर होणार, छान होणार देवाच्या, म्हणजे त्यांना हवं त्यांना हवं असेल ना ते आम्ही देवाकडे मागणारच त्यांच्यासाठी.
अच्छा, कुणासाठी?
सुधीर भाऊ मुंगसेंसाठी.
पाहिजे. सुधीर भाऊ मुंगसे यांच्या माध्यमातून मी सेवेकरी या प्रतिष्ठानच्या माध्यमातून देखील ज्येष्ठ वारकरी भाविकांसोबत आता लहान लहान चिमुकली देखील आता या उपक्रमाचा लाभ घेताना दिसून येत आहेत. बाळा, नाव काय तुझं?
सैराज दादासाहेब वरपे.
कुठून आलात?
कानेवाडी.
कानेवाडी, खेड तालुका.
हो.
कुणाच्या माध्यमातून आलात?
सुधीर भाऊ मुंगसे.
तुझं?
वेदांत सचिन बनकर.
कशासाठी आला तुम्ही इकडे सर्वजण?
दर्शनासाठी.
कुठाच्या?
विठ्ठलाच्या.
विठ्ठलाच्या. बरं, कुणी पाठवले तुम्हाला?
सुधीर भाऊ मुंगसे.
सुधीर भाऊ मुंगसे. कसं वाटतं आता?
चांगलं.
हां, जेवण वगैरे झालं?
चांगलं, भारी.
जेवणाची सोय वगैरे केली?
हा.
बरं, हे शंभर मुलं आहेत, किती मुलं, किती जण आहात तुम्ही?
शंभर.
शंभर मुलं. बरं, कसं आहे, कसं आहे आता, कसं वाटतंय?
भारी. मुंगसे यांनी पाठवले ज्येष्ठ वारकऱ्यांसोबत आमचा बी आनंद झाला.
काही वारकरी भाविक आता येताना आपल्या दिसून आहेत. काय नाव काय आपलं?
वैशाली भास्कर नाईकरे.
गाव?
गाव चासकमान.
म्हणजे खेड तालुकाच का?
तालुका खेड. हो.
हे उपक्रम कुणी राबवलाय असं?
सुधीर भाऊ मुंगसे यांनी.
बर, हे हजारो लोक रोज येत आहेत रोज इकडे या दर्शना माध्यमातून, कसं पाहत आहे?
खूप छान हे नियोजन राबवले भाऊंनी, त्याच्यामुळे भाऊ भाविक खूप लाभ घेतात या संधीचा.
अच्छा.
हो.
काय वाटतं एकंदरीत सुधीर भाऊ मुंगसे यांच्याबद्दल?
हा, पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा आमच्याकडनं.
अच्छा.
हो.
आजी, नाव काय आपलं?
सुमन आश्रम सपट.
गाव कुठलं आपलं? खेड तालुका.
हो, तालुका खेड.
ओके, म्हणजे सर्व तुमची एक गाडी प्रत्येक प्रत्येक गावात एक एक गाडी दिली आहे.
हो गाडी
अच्छा, कसं पाहताय, कसं वाटतंय हे?
छान वाटतंय.
अच्छा, काय छान वाटलं?
पंढरपूरला न्यायला देवानी चालवले.
याच्या अगोदर गेलतो पंढरपूर?
सोळा सतरा वाऱ्या पायवाऱ्या केल्या.
पायवारी केल्या. आता तुम्हाला आता मग गाडीने का आला तुम्ही?
गुडघेच हात देत.
अच्छा, म्हणजे ते ते जरी पायवारी चुकली तर तुमची ही वारी चुकली नाहीये.
नाही.
आजी, नाव काय आपलं?
लक्ष्मी बाळासाहेब बोंबले.
कुठून, गाव कुठलं आपलं?
रा येतळ राजगुरू.
तालुका.
हा, खेड तालुका.
कसं वाटलं, कुणी पाठवले तुम्हाला इकडं?
सुधीरभाऊ मुंगसे.
कसं वाटतंय तुम्हाला एकंदरीत?
बरं वाटतंय, बरं वाटतंय.
काय आपलं?
पूजा सुदर्शन सातकर,
गाव एकाच गावचे, सर्व एकाच गावचे का?
एकाच गावचे.
बरं, कसं वाटतं एकंदरीत पाहता आता सुधीर भाऊ मुंगसे यांनी उपक्रम राबवलाय, कसं वाटतं?
हा, छान वाटतंय सगळे लोक. हो,
मग नाव काय आपलं?
बाळासाहेब दगडू बोंबले.
बोंबले.
वेताळे.
अच्छा, गाव?
गाव वेताळे.
अच्छा, म्हणजे खेड मतदारसंघातून.
हो, खेड मतदारसंघ.
हे गाड्या एवढे दिसतात, कुणी पाठवले तुम्हाला इकडे?
सुधीरभाऊ मुंगसे.
अच्छा.
हा, हे हे विठ्ठलाने हे विठ्ठलाचं दर्शन घ्यायला पाठवले.
तुमच्या भागातील विठ्ठलाने या भागाला विठ्ठल कसं वाटतं एकंदरीत?
हो, येस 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 येस. खूप छान वाटतं, खूप छान.
अच्छा.
हा,
त्या याच्यामध्ये येताना तुम्हाला काय काय गैरसोय काय झाली?
काही गैरसोय झालेली नाही आहे. उत्तम नाश्ता भेटला, उत्तम जेवण भेटलंय. आता आम्ही पंढरपूरला जात आहे दर्शनाकरता.
याआधी तुमच्या मतदारसंघातून असा कोणी उपक्रम राबवला होता?
नाही, कोणीच राबवलेलं नाही आतापर्यंत, कोणीच नाही राबवलं.
सुधीर भाऊ मुंगसे आणि इतर नेत्यांना काय फरक आहे?
खूप जमीन आसमानचा फरक आहे सुधीर भाऊमध्ये आणि इतर नेत्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
काय फरक आहे?
ते खूप छान आहेत, बोलायला छान आहेत. वा त्यांच्याकडून जे जे राजकारण चालते ते खूप सुंदरपणे करतात. कोणाचा हेवादावा करत नाही किंवा मत्सर करत नाही कोणाचा. खूप छान चाललं आहे.
बरं. सेवेकरी या प्रतिष्ठानच्या वतीने सुधीर भाऊ मुंगसे यांच्या निर्देशाखाली आज खेड ते पंढरपूर आज पालखी दर्शन केलं आहे. म्हणजे नाव काय आपलं?
मनीषा नाईक रे.
कुठून आला?
कमान, चास कमान.
तासगाव कास कमान.
हा.
हे कशासाठी आला तुम्ही इकडे?
पंढरपूरचा.
पंढरपूर.
हा, देवाच्या दर्शनासाठी.
कुणी घडवलंय?
सुधीरभाऊ मुंगसे.
कसं वाटतंय?
छान वाटतं.
छान वाटतं. नाव काय आपलं?
समीक्षा नाईक रे.
कुठून आला?
कमानवरून.
काय इकडे कशासाठी आलो नेमकं?
आम्ही इथे विठ्ठल मा पांडुरंगाच्या दर्शनासाठी चाललोय पंढरपूरला. सुधीर मुंगसे यांच्या मार्फत चाललोय.
कसं वाटतं सुधीर भाऊ मुंगसे यांनी दूरदर्शनला पाठवलं, एवढ्या गेल्या दहा दिवसापासून ही वारी चालू आहे, कसं वाटतं?
खूप छान वाटतंय. त्यांच्यामुळे आम्हाला देवाचं मोफत दर्शन होतंय, त्यामुळे खूप छान वाटतंय.
आजी, नाव काय तुमचं?
सुमन रामचंद्र काटे.
कुठून आलात?
भीमाशंकर.
कशासाठी?
हो, इकडे पंढरीच्या वारीसाठी.
कुणी पाठवलंय?
सुधीरभाऊ मुंगसे.
कसं वाटतंय आता?
बरं वाटतंय.
काय बरं वाटतंय?
बरं, छान छान वाटलं.
हे याच्या अगोदर घडलं होतं का असं?
नाही.
हा, घडलं नव्हतं.
नाही
बर, पण नाव काय आपलं?
पंढरीनाथ.
कशासाठी आलो नेमकं?
जेव्हा करता कसे करता, आम्ही जेवाय ना आलो नुसतं.
जेवायला आलो?
जेवायला नाही आलो म्हणतात ते.
हा?
जेवायला आलो, देवाला आलो.
देवाला आलो.
हा.
बर, मी पाठवलंय तुम्हाला?
अच्छा, कसं वाटतंय तुम्हाला एकंदरीत?
म मजा वाटते.
मजा वाटते.
हा.
नाही, याच्या अगोदर घडलं होतं का कधी?
नाही नाही, पहिल्यांदाच गाड्या रॅली काढलेल्या आहेत अशा.
अच्छा, मग याच्या अगोदर जे इतर राजकारणी लोक आहेत त्यांना का नाही जमलं?
हा. आता काय ज्या ज्या त्याची भावना ज्या म्हणजे
बर, कसं आहे सुधीर भाऊ मुंगसेचं काम कसं आहे?
एक नंबर आहे.
हा, काय म्हणताय?
हा, त्यांची बँक बॅलन्स संपली असती.
बँक बॅलन्स संपले?
संपली म्हणजे बाकीचे
कुणाचे संपले? बाकीच्यांचे. बर, कसं वाटतंय सुधीर भाऊ मुंगसेने हा उपक्रम राबवलाय, कसं वाटतं?
एकदम एकच नंबर आहे सकाळपासून. काय त्रास नाही कोणाला, काय नाही काय नाही, सगळी सोय, नाश्ता झाला, पाणी बिणी सगळं सोय, सगळी सोय.
हा, बर, सगळी सोय. काय तरुणी आपल्या सोबत आहेत. नाव काय आपलं? नाव काय?
सोनल.
गाव?
कमान.
अच्छा, कसं वाटतंय हा तुमच्या जिल्ह्यातून तालुक्यातून उपक्रम पहिल्यांदा सुधीर भाऊ मुंगसे यांच्याकडून राबवण्यात येत आहे, कसं वाटतंय?
छान वाटते.
बर, पहिल्यांदा यापूर्वी असं आलतो तुम्ही इकडे पंढरपूरला?
नाही, हो.
पहिल्यांदाच वारी घडली. एकंदरीत पाहता सुधीर भाऊ मुंगसे यांनी उपक्रम राबवलाय, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
बर,
एवढं महिलांसाठी करतात हे खूप आहे नाही का, देवदर्शन पण मिळते त्यांना एवढं पूर्ण.
अच्छा, यापूर्वी आहे का त्यांचं कार्य त्या मतदारसंघात आहे?
हो, मस्त काम करतात. हो, खूप कार्य आहे.
हां,
हो, सगळे महिलांसाठी रस्ते सगळ्या बाबतीत त्यांचं काम खूप छान आहे.
बर, इतर नेते आणि सुधीर भाऊ मुंगसे यांच्यात फरक काय?
सुधीर भाऊ सर्वसामान्यांमध्ये जनतेमध्ये मिक्स होणार आहे, असं सगळ्यांमध्ये आनंद घेणार आहे, ते त्यामुळं इतर जण सगळेजण त्यांच्यासाठी धावून येणार आहे, साधे शेतकरी कुटुंब नाही कसं, हे खूप छान आहे.
छान.
हां.
जे आता हे कार्य चालू आहे ह्या लोकांसाठी की आपल्यामार्फत आपल्या जे कार्य करतोय आपण सध्या त्याच्यामार्फत एका घरातनं जेवढे लोक येत येतील ज्यांनी कधी पंढरपूर पाहिलेलंच नाही आहे. आता आमच्याकडे काही असे लोक आहेत, आम्ही त्यांच्यावर चर्चा करत असतो, तर त्या म्हाताऱ्याबाईंनी सांगितलं माझ्या पंच्याहत्तर वर्षाच्या काळात मी आत्तापर्यंत पंढरपूरच पाहिलं नव्हतं. जी भावना आत्ता लोकांची आहे तीच सुधीर भाऊंची आहे. म्हणजे लोकांना ज्या आत्ता गोष्टी प्रत्येकाला काही गोष्टी आर्थिकदृष्ट्या किंवा आता आपण जे ग्रुपमध्ये येतोय, आता माझा मित्र आहे, माझे नातेवाईक आहेत, माझं गाव आहे, माझंच माझं भजनी मंडळ आहे, मला त्यांच्याबरोबर जायचं आहे, ही जी इच्छा असती ती सुधीर भाऊंच्या मार्फत आता या सर्व लोकांना हे जे काही आता सुधीर भाऊंनी घेतलेला उपक्रम आहे.
तर याआधी याआधी तुमच्या मतदारसंघामध्ये किंवा तुमच्या भागामध्ये असा उपक्रम कोणी राबवला गेलाय?
तर आता माझ्या माहितीप्रमाणे तर सुधीर भाऊंचा हा पहिलाच उक उपक्रम आहे. त्यानंतर ना आत्ता बऱ्याचशा लोकांच्या लक्षात आला असेल कोण करतंय किंवा नाही, या सगळ्या गोष्टींचा आता सध्या आपल्याला काही जास्त आपण लक्ष देणं नाही.
ते
आत्ता आपल्याला सुधीर भाऊंचं जे कार्य आहे त्याच्याबद्दल आपल्याला फक्त बोलायचं आहे की सध्या हे जे आता लोकांची जी भावना आहे ह्याच्याशी फक्त आता आपण निगडीत राहून सुधीर भाऊंचं जे कार्य आहे त्याच्याबद्दल आपण फक्त आपलं स्टेटमेंट ठेवतोय.
आजी आजी थांबा, आजी थांबा. नाव काय आपलं?
लक्ष्मीबाई.
थांबा थांबा, मी नाव काय आपलं आणि कुठून आलात
मोनिका ढमाले. आम्ही राजगुरुनगरमधून आलेलो आहोत. आम्हाला सुधीर भाऊ मुंगसे यांनी यांच्यातर्फे पाठवलेलं आहे पंढरपूर यात्रेसाठी.
यात्रेसाठी? सुधीर भाऊ मुंगसे यांनी प्रथमच उपक्रम राबवलाय.
हो,
इतर नेत्यांनी कधी उप- असा उपक्रम राबवला गेलाय?
तसं यांनी खूपच मोठी ही काढलेली रॅली काढली, यांची खूप मोठी आली, गाड्या खूप आल्या त्यांच्या पण.
काय आपलं?
हर्षदा संदीप ढमाले, कडूस.
कुठून आलात? कडूस, खेड मतदारसंघातून.
हो.
कुणी कुणी पाठवलंय?
सुधीर भाऊ मुंगसे.
का?
देवदर्शनाला.
देवदर्शनाला. किती लोक आहेत टोटल आतापर्यंत? गेले आम्ही आठ ते दहा दिवस पाहतोय सुधीर भाऊ मुंगसे यांच्या माध्यमातून शेकडो गाड्या रोज येताना दिसून येत आहेत. किती वा किती लोकांना आणि याचा काय म्हणजे काय फायदा होतोय ना?
ज्या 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 लोकांना दर्शनासाठी येता येत नाही त्यांचं दर्शन होतंय त्यांच्या माध्यमातून.
देवदर्शनासाठी पाठ
अच्छा, मग इतर इतर तुमच्या मतदारसंघामध्ये अनेक नेते असतील, त्या नेत्यांमध्ये आणि सुधीर भाऊमध्ये काय फरक आहे?
ते धार्मिक आहेत ना,
तसं.
काय म्हणतं?
ते धार्मिक वृत्तीचे आहेत, त्याच्यामुळं त्यांनी सर्व लोकांना देवदर्शन देण्यासाठीच ते गाड्या पाठवतात, बाकी काय नाही.
अच्छा, बर. आजी, नाव काय आपलं?
कलाबाई शांताराम मुळूक, अक चास कमान.
गाव? सासकमान, खेड मतदारसंघ.
हा हा.
कुणी पाठवले तुम्हाला?
सुधीर मुंगसे.
कुणी पाठवले तुम्हाला?
सुधीर मुंगसे यांनी आम्हाला विठ्ठलाच्या भेटीसाठी पाठवले.
अच्छा, किती लोक आहेत असे? मी रोज पाहतोय, गेल्या दहा दिवसापासून पाहतोय अनेक गाड्या भरभरून येत आहेत मतदारसंघातून, शेकडो गाड्या येत आहेत, हजारो भाविक येत आहेत.
ला शे येत येत्यात शेकडो गाड्या येत्यात, भाविकं पण पाहत्यात.
कसं पाहताय?
आम्हाला एक नंबर असा आनंद घ्यायला पण भेटला. जेवण बिवण सगळं व्यवस्थित, येताना नाश्ता बिष्टा आमची सगळी व्यवस्थित सोय केली त्यांनी, त्यामुळं त्यांचा अभिमान आहे आम्हाला.
बर बर, ते इतर नेत्यांमध्ये आणि सुधीर भाऊ मुंगसे यांमध्ये फरक काय आहे दोन्ही नेत्यांमध्ये? असे इतर नेते आणि सुधीर भाऊ मुंगसे यांच्यात
म्हणजे चांगले आहेतच, त्यांनी म्हणजे समाधान केलं पण आणि सगळ्यांसाठी चांगलं व्यवस्थापन केले त्यांनी.
पण त्यांनी तुमचं चांगलं केलं, तुम्ही काय करणार आहे चांगलं?
आम्ही पण करू ना, जे आम आमच्यासाठी त्यांनी केलं म्हणलं आम्ही पण त्यांच्यासाठी करणार.